चूक त्याचीच आहे, त्याला कळायला हवं होतं, त्याने चूक मान्य करायलाच हवी. माणसं दुसऱ्यांवर सहज आरोप करताना आपल्याला दिसतात, पण स्वतःची चूक असेल तर I am sorry, माझं चुकलं असं म्हणत चुकांचा स्वीकार फार कमी जण करतात. याला धैर्य लागतं, तरच माणूस आयुष्यात पुढे जाऊ शकतो. या गुणदोषांविषयी तुकोबारायांच्या अभंगातील पाच विचारांमधून आपण जाणून घेऊ, कारण नकारात्मक काय आहे हे कळलं की सकारात्मक गोष्टी आत्मसात करता येतात. पटत असेल तर कमेंटमध्ये हो असं नक्की टाईप करा. पहिला विचार, आपल्यामध्ये दोष असतात. याविषयी तुकोबाराय म्हणाले, कासया गुणदोष पाहो आणिकांचे, मज काय त्यांचे उणे असे. अर्थात इतरांचे दोष पाहण्याआधी स्वतःकडे पाहावं. काही माणसांना वाटतं की आपण खूप परफेक्ट आहोत, पण कोणीच परिपूर्ण परफेक्ट नसतं. दोष असतातच, महत्त्वाचा असतो तो त्यांचा स्वीकार. दुसरा कसा चुकला यात मनुष्याला फार रस असतो, त्यामुळे येतो दुसरा विचार, आपलंही चुकू शकतं. तुकोबाराय म्हणाले, काय पापा पुण्य पाहो आणिकांचे, मज काय त्यांचे उणे असे. याने पुण्याचं काम केलं, त्याने पाप केलं, या गोष्टींवर भर देण्यापेक्षा आपण काय पाप पुण्य केलं याकडे लक्ष द्यावं. म्हणजेच एका अर्थाने स्वतःच्या प्रगतीकडेच लक्ष देण्यासाठी तुकोबाराय सांगत आहेत. तिसरा विचार, आपण अयोग्य वागू शकतो. माणसं स्वतःच्या चुकीच्या वागण्याकडे दुर्लक्ष करतात, पण तुकोबाराय त्यावरच लक्ष केंद्रित करून म्हणतात, नष्ट दुष्टपण कवणाचे वाणू, तयाहून अणू अधिक माझे. म्हणजेच दुसरा किती दुष्टपणा करतो, वाईट वागतो, त्याहीपेक्षा माझं वागणं तर अयोग्य नाही ना, मी तर कोणाशी दुष्टपणे वागत नाही ना, याकडे अधिक लक्ष द्यावं. चौथा विचार, आपण खोटं बोलतो. कुचर खोटा मज कोण असे आगळा, तो मी पाहो डोळा आपुलिये. लोक सहज खोटं बोलतात, आपण आपल्याशी तरी प्रामाणिक असावं. आपण स्वतःशी प्रामाणिक असलो तर स्वतःच्या प्रगतीविषयी जागरूक राहू. आपल्याला खरंच जर प्रगती साधायची असेल तर आपल्यात दोष आहेत, आपली चूक होऊ शकते, आपण अयोग्य वागतो, आपण खोटं बोलतो, या सगळ्याचा आधी एकदा स्वीकार केला की मग आपण खऱ्या अर्थाने प्रगती करण्यासाठी सिद्ध होतो. मग येतो पाचवा विचार, प्रगती. याविषयी तुकोबारायांनी अभंगामध्ये म्हटलं आहे, साहोनिया टाकी घाये पाषाण देवची झाला पाहे. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. मग तया रीती दृढ मन करी साधाया कारण. म्हणजेच प्रगती करायची असेल, कार्यसिद्धीस न्यायचं असेल तर आपलं मन हे दृढ आणि बळकट व्हायला हवं. त्यासाठी आधी आपण कसे आहोत याचा स्वीकार व्हावा, मग आपोआपच कसं व्हायचं आहे त्या दिशेने पावलं पडू लागतात. Positivity with Varun Bhagwat.